हे बघा, इथे पूजेला नेण्यासाठी आता सगळे तयार झालेलं आहे. विद्याने सकाळी उठून सगळं रेडी केलेलं आहे. She knows everything. आणि हे महादेवचे जे मटके असतात त्याच्यामध्ये ठेवण्यासाठी आपण त्याला काय बोलत तिने आपण
सुवाळे.
सुवाळे. सुवाळे पण रेडी झालेले आहेत. गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर चला, सकाळचे 7 वाजलेले आहेत, 7:15 होऊन गेले आणि आम्ही ना सगळे रेडी झालेलो आहोत. काही जण अजून तयार होत आहेत. त्यानंतर मग आता बस आली ना की आम्ही सगळे निघणार आहोत. इथून बस आहे, बसने डायरेक्ट मग कल्याणला. सगळ्यांचं रेडी होणं चालू आहे. बॅग्स वगैरे पण आहेत ना आता घेण्याचे, सगळे बॅग्स घेऊन जायचे आहेत. तर आम्ही ना जेवढे गावचे बॅग्स आहेत, तर ही माझी गावची लेक गावून आली आहे.
अरे मध में तीन बॅग्स छे, तीन मध में करीना का बाहेर.
इथे घेऊया, इथे मोकळं आहे, मोकळं आहे, चल इथेच घे. तर आम्ही आता इथे सगळे ना परत सॅग्रिगेट करतोय, गावी नेण्याचं वेगळं आणि इथलं वेगळं. अँड here is विद्या तयार होत. चला फटाफट आम्ही पण तयार होतो. तयार तर मी झालेलीच आहे, पण बॅग्स ना मेन आता लग्नात तिथे घालण्यासाठी आणि हळदीमध्ये घालण्याचे संगीतचे कपडे सगळे वेगवेगळे करून गावचे वेगळे ठेवू. सगळ्यात मोठं ना कुठे पॅकिंग करून आल्यानंतर वस्तूंचं असं असतं ना, कोणत्या बॅगमध्ये काय आहे हे सुचत नाही लवकर. कॅमेरा थोडा टॅप केला कारण अगदी वाईट वाईट झालं होतं. चला चला आता बॅग कंप्लीट करून आम्ही आता आले इथे मी आणि मोबाईल थोडा चार्जला लावला आहे, तिथे थोडं म्हटलं थोडं शूट करूया. तर छान अशी तयार झालेली आहे आणि बाकीचे पण सगळे रेडी झालेले आहेत, भारी भारी एक एक मस्त. आणि आता ह्याच्यानंतर आता गाडी आली ना की सगळ्यांना निघायचं आहे. ते सामान वगैरे जे जे न्यायचं सगळं पॅक झालेलं आहे. पिंकीचा पिंकी फोन लाव इथे, चालेल माझं झालं की. चला आता माझ्या फोनमध्ये ना माझं चार्जिंगमध्ये फटाफट होऊन जातं माझ्याच कॉर्डने, म्हणजे अगदी 15 मिनटात 20 मिनटात ना पूर्ण कंप्लीट करतं 100%. मग मी लावून इथेच बसली आहे, नाही तर मग कोणी बघितलं की आपला इथेच मोबाईल काढायचा आणि त्याच्यात घालायचं असं काम चालू असतं. पण मी पण इथेच बसली आहे, तर कारण दिवसभरचं शूट करायचं असणार काय ना काय, तर भरपूर चार्जिंग लागणारच आहे. तर चला आता निघताना मी तुम्हाला म्हणजे शूट करेन त्यावेळेला दाखवेन.
आई आई लग्न करे करो बडा बडा.
आ.
जाने के बाद कोई तो रोएगा लगता है. कौन? कोई तो. देखो लास्ट आने वाले कोई चांस रहेगा.
नमा देख, नमा देख.
पहिले तांदूळ ऐ कर मनसे अपूर्वा.
हसो जरा, हसता हसता करो.
गाणं लगाडलो.
हा, नाश्ता नाश्ता करो जरा. स्पीकर काढा ना.
अरे कैसे भी
आत्या.
आई झाली सासूबाई. अभी हम लोग आगे का सोचेंगे, शादी होने तो फटाफट. चला तर आता गाडी आलेली आहे, सगळे मिळून आता गाडीतून जायचं डायरेक्ट कल्याणला. तर गाडी जाईपर्यंत आहे धमाल मस्त करायची.
गणपती बाप्पा, मंगळ मूर्ती, यल्लमा देवी माते की, यल्लमा देवी माते की.
तू उशीर केलास पण काल आला नाही.
सॉरी काल, अरे काल हो.
काल खूप एन्जॉय केला रात्री, खूप मिस केलं. चला.
अरे सकाळी रिसीव्ह करायला जायचं होतं ना, तिथे गेलेलो मी.
हा, गेली नव्हती पण.
हा मग भाई.
हा, मोठा मुलगा मोठा झाला आता, यांची पण लग्न करायची आहे आपल्याला.
नको नको.
सगळ्यांचे ब्लॉग येणार आहेत मग. चला आता रूमवर जाऊया. हा नाही, ते जाऊया ना, पहिल्या माळ्यावर जायचंय. तर आता नाश्ता वगैरे झाल्यानंतर आता आम्ही इथे रूममध्ये चाललोय. सगळं रूम सगळ्यांना अलॉट केलेले आहेत ना व्यवस्थित. तर रूममध्ये व्यवस्थित गेल्यानंतर आपापलं सामान जे काय आहे ते जरा बघावं लागतं. जाऊन बघू. सारिका आणि मी थोडासा डान्स प्रॅक्टिस करून घेतला. थोडासा चान्स मिळाला की आपलं म्हणा चला फटाफट डान्स प्रॅक्टिस करूया. सारिका अशी वाटते नवरीच आहे, हातात हात वगैरे.
हो ना, हार घालून आले. त्याच्यासोबत दुसऱ्यांदा घालते फेरे.
चला, कुठे आपला room? Where is our room?
102.
This one. Okay, चलो आपला रूम.
चला, एवढी.
सगळ्या बसल्या आहेत मस्त.
आता प्रॅक्टिस करायची आपल्याला. चला चला.
आता प्रॅक्टिस करायची आहे, चला चला.
पण रोमो लय भारी दिलाय ना. रोमो लय रिच.
सबस्क्राईब कराडू तुम्ही सबस्क्राईब.
चला तर आता संध्याकाळचा हळदीचा कार्यक्रम होणार आहे, त्याचा वेगळा ब्लॉग मी अपलोड करेन, तो नक्की पहा. आणि आमच्याकडे हळदीची कशी वेगळी पद्धत आहे ते पण तुमच्याबरोबर शेअर करेन, नक्की पहा.